नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला घरामध्ये आपल्या गणपतीची मूर्ती स्थापना करते वेळेस आपल्याला घरी काय नियम पाळायचे आहेत, किती नियम पाळायचे आहेत ते सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये गणपतीची स्थापना करते वेळेस हे 15 नियम अवश्य पाळा. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणार आहे, पण या लाडक्या बाप्पाच्या आगमनाकरताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी हे आपण जाणून घेऊयात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते, पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचे महत्त्व पौराणिक मान्यतामध्ये सर्वात जास्त मानण्यात आलेले आहे. या महिन्यातील गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पाचं आगमन होणार आहे, पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणेश स्थापना कशी नेमकी करावी या संदर्भात आपण काही गोष्टी, काही नियम पाहणार आहोत आणि हे नियम आपल्याला माहीत असणे फारच गरजेचे आहे. गणपती बाप्पाची मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजून 3 मिनिटात ते दुपारी 1:34 मिनिटापर्यंत आहे. म्हणजेच तुम्ही 7 सप्टेंबरला 2 तास 31 मिनिटाचा या शुभ मुहूर्तात केव्हाही गणपती बाप्पाची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापन करू शकता. शास्त्रानुसार गणपती स्थापनेचे नियम. नंबर 1, गणपती मूर्तीची प्रतिष्ठापना करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापन करावी, हे खूप शुभ मानले जाते. घराच्या दक्षिण दिशेला मूर्ती कधीही स्थापन करू नका. ईशान्य कोपऱ्यातही तुम्ही गणेशाची मूर्ती स्थापन करू शकता किंवा ठेवू शकता. नंबर 2, श्री गणेशाची सोंड डाव्या बाजूला असावी. अशाच मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याने घरात धनसमृद्धी, शांती याची कमतरता भासत नाही आणि घरात सर्व सदस्यांची प्रगती होते. नंबर 3, गणपतीची मूर्ती घरी आणताना मूर्तीसोबत त्याच्या हातात मोदक आणि त्याचे वाहन मूषक असणे खूपच आवश्यक आहे, कारण मोदक हे गणेशाला अतिशय प्रिय आहेत. नंबर 4, गणपती बाप्पाची बसवलेल्या स्थितीत असलेली मूर्ती सर्वात शुभ मानली जाते. असे मानले जाते की ही मूर्ती घरी आणल्याने कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचे सौभाग्य वाढते, सर्व कार्यात यश मिळते आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. तसेच उभा असलेल्या गणपतीच्या मूर्तीची कधीही स्थापना करू नये. नंबर 5, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाच्या गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणू शकता, परंतु सिंदुरी लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर 6, गणपतीची स्थापना करण्याकरिता चौरंग किंवा पाट आणि सभोवती मकर पूजा स्थानाच्या वर बांधण्याकरता नारळ, आंब्याचे डहाळे, सुपाऱ्या, पाण्याने भरलेला तांब्या, पळी, पंचपात्र, तांबण, समई, जानवे, पत्री, सेंदूर, विड्याची पानं, सुपाऱ्या, नारळ, फळे, प्रसादाकरता मोदक, मिठाई, पेढे असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी. नंबर 7, गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा उपवास करूनच देवाला मोदक अर्पण करावे. नंबर 8, अशा गणेशाची मूर्ती स्थापन करू नका ज्यामध्ये गणेशाची सोंड उजव्या बाजूला असेल, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. त्याचबरोबर गणेशाची पाठ दिसू नये या पद्धतीने मूर्तीची स्थापन करावी. नंबर 9, घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवल्यास ती फार मोठी नसावी. घरात नेहमी छोटीच मूर्तीची स्थापना करावी. यासोबतच गणपती बाप्पाचं कधीही पायऱ्या खाली ठेवू नयेत. त्याचबरोबर घरातील दिवाणखान्यात गणेशाची मूर्ती स्थापन करू नयेत किंवा ठेवू नये. नंबर 10, गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केल्यानंतर बाप्पा जेवढे दिवस आपल्या घरात राहतील तेवढे दिवस सात्विक अन्न खावे. मांसाहार अजिबात करू नये. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान 2 वेळा तरी नैवेद्य दाखवावा. नंबर 11, गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर दररोज अखंड दिवा प्रज्वलित करावा. तसेच बाप्पाची मनोभावे पूजा करावी. तसेच गणपतीला 21 मोदकाचा नैवेद्य दाखवायला कधीही विसरू नका. नंबर 12, घरात जोपर्यंत गणेश बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची काळजी घ्यावी. घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करावा. नंबर 13, गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याचे बनवलेल्या वस्तू कदापि ठेवू नये. कारण चामडे हे जनावरांपासून बनलेले असते, म्हणून चामड्यापासून बनवलेल्या वस्तू जसे की चमड्याचे बेल्ट, जोडे, बॅग या वस्तू मूर्तीपासून दूर ठेवाव्यात. नंबर 14, दररोज सकाळ संध्याकाळ गणेश मूर्तीसमोर दिवा लावूनच पूजा करावी. 2 वेळेस आरती करावी. पूजेच्या वेळेस धूप दीप नियमितपणे लावावी. वस्तूंना धूप दीपामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि घरात आनंद टिकून राहतो. अशा प्रकारे बुद्धिदाता, विघ्नहर्ता, विनायक, गजानन, वक्रतुंड अशी अनेक नावे असणाऱ्या हा बाप्पा आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावर हसू घेऊन येतो आणि आपल्या घरादारात सुख समृद्धी नांदतो. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून.